होतोय ना?
हा
अर्धा काय?
हा. कुठे गेले? हे जे शिरून पाहिजे काय रूम मध्ये? हा, नाही तर माहीतच त्यांचा.
हा नाही तर मग
ते तिकून पाहायचं इकडं पण बंद.
हा बरं, हुशार आहे रे. अर्धा पॉज करून ठेवेल त्यांनी. इकडे इकडे खालून ये, खाली. मित्रांनो, अशा पद्धतीने डॅम आहे. तुम्ही बघत आहात देहर्जे प्रकल्प.
हो. हा हा.
मात्र दुःखाची बातमी असं का ह्या प्रकल्पामुळे बऱ्याचशा गावांना नोटीस आलेल्या आहेत, गावं उठण्याची शक्यता आहे. एक साईडनी शहरातल्या लोकांना पाणी पोचेल, तिथची लोक खुश होतील, मात्र खेड्यावरचं जीवन, जी जमीन वडलो वडलो आजोबा पंजोबांनी जपलेल्या जमिनी, त्या जमिनीवर आदिवासींचा हक्क राहणार नाही आणि सगळं नस्तानाभूत होईल अशी शक्यता आहे. मात्र काय करणार, विकास कामं तर करायची आहेत, म्हणून हा डॅम इथे बनवण्यात आलेला आहे. बराच मोठा डॅम आहे. इथं शक्यतो सब कोणाला एंट्री देत नाही, पण आम्ही इथं येऊन स्थानिक असल्यामुळे व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ यूट्यूबमध्ये टाकेन, तो बघाच नक्की.